नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी इथं नुसते उडदाच्या डाळीचे पापड दाखवलेले आहेत आणि तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ पाहिलाच असेल की मूग डाळ आणि उडीद डाळ त्यांचे मी पापड दाखवलेले होते. आणि जसं त्या पिठामध्ये सगळी सामग्री मी टाकलेली आहे घरातलीच, त्याच पद्धतीनं ह्या उडदाच्या पापडमध्येही मी तेच साहित्य टाकलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. तर ह्यामध्ये मी डायरेक्टच तुम्हाला आहे ना पीठ कशा पद्धतीने हे वळून घ्यायचं आहे, पीठ अजिबात चेचायचं नाही, ते तुम्हाला कळावं त्यासाठी मग हा व्हिडिओ मी केलेला आहे. आणि हे पापडही खूप छान झालेले आहेत. आणि जर आपण एकटेच करणार असलो ना तर पापड पण एका साईजचे आणि खूप सारे होतात. तर मी एक किलोचं पीठ इथं भिजत घातलेलं आहे आणि दोन तास भिजत ठेवलेलं होतं छान असं. आणि आता इथं ओढून पण दाखवत आहे. तर मी काय केलं आहे, एक किलोचे पापड एकटीनं कशा पद्धतीने केले, काय केले, सगळं सविस्तर तुम्हाला पुढं मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, असं आपण पीठ ओढून घेतलं ना तर शेवटी शेवटी आपल्या हाताला चिट चिकटतंय, कारण की हे नुसतं उडदाचं आहे ना, त्यासाठी. मग मी हात धुवून आले आणि छान असं पुन्हा एकदा ह्याला छान असं इथं बघा मळून घेतलेलं आहे, म्हणजेच की ओढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना छान ओढून झालं की त्याचे गोळे करायचे आहेत आणि पापड पांढरे शुभ्र होतात न चेचताही आणि खाण्यासही खूप छान असे खुसखुशीत होतात आणि भाजल्यावरही त्याला फोड वगैरे येते, तर ते तुम्ही पुढे पाहालच. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपले मूग आणि उडीद डाळीचे जे पापड होते त्याला तेवढे फोड येत नव्हते, पण हे उडीद डाळीचे जे पापड आहेत ना त्याला खूप छान असे फोड आलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशा पद्धतीने आता आहे ना सर्व मी गोळे करून घेणार आहे. आणि तुम्हाला मागचा आपला जो पापडाचा व्हिडिओ होता उडीद आणि मूग डाळीचा, तोही तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते सांगा. आणि आपल्या व्हिडिओला छान छान लाईक करत चला आणि आवडले तर इतरांना शेअरही करा. तर अशा पद्धतीने आहे ना मी सर्व गोळे इथं करून घेतलेले आहे. तुम्ही इथंपर्यंत पाहिलं की मी जास्त तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे, कारण की आपल्याला हे पापड आहेत ना वर्षभर छान असे टिकवायचे आहेत त्यासाठी. आणि एकटीनंच केलेले आहेत एक किलोचे. त्या दिवशी आम्ही दोघीजण होतो, त्यामुळं एक दीड तासात एक किलोचे पापड पटकन असे झाले, पण ह्यावेळी असं काही झालेलं नाही आहे. एकटीनं केल्यामुळे आहे ना खूप वेळ झाला. अर्धा किलोचं पापड आहे ना मी म्हणजे अर्धा किलोचे पापड मी केले आणि नंतर आहे ना थोडंसं झोपले, कंटाळा आला होता, खूप एकटीच होते, बोर होत होतं. त्याच्यानंतर परत फ्रेश झाले आणि चारपासून पुन्हा मी अर्धा किलोचे पापड लाटलेले असे आहेत. अशा प्रकारे मी दोन बॅचमध्ये हे पापड लाटले आणि ह्यावेळी आहे ना मी पाईपनं लाटून पाहिलेले आहेत.
आणि पाईपनं पण मला जमलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय प्लॅस्टिकची पाईप आहे. पहिल्यांदा मला पाईपनं जमलं नव्हतं, त्या ताईच करत होत्या, पण ह्यावेळी व्यवस्थित असे छान मला पापड जमलेले आहेत पाईपनं सुद्धा. मी मग लाटण्याचा वापर अजिबात केलेला नाही आणि खूप छान असे गोलगोल आपले पापड झालेले आहेत. तर मी जास्त मोठे नाही केले, मीडियम साईजचे केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं बघा मी इथं उचलून पण तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आहे ना मी आज कापडावरती टाकत आहे, कारण की गेल्या वेळी मी कागदावर प्लॅस्टिकच्या टाकले होते, त्यामुळे आहे ना ते काही काही ना तुटलेले आहेत. कारण की आपण ज्यावेळी ते काढायला जातो ना तर ते त्या प्लॅस्टिकच्या कागदाला चिटकले जातात आणि कापडावरती टाकल्यावरती अजिबात आपले पापड एकही तुकडा पडत नाही. तर इथं थोडंसं पीठ लावून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व पापड आहे ना तुम्ही पण छान असे लाटून घ्या. आणि माझा काल व्हिडिओ आलेला नाही त्याबद्दल आहे ना खरंच सॉरी, काही कारणामुळे व्हिडिओ आलेला नाही आहे. तर तुम्ही छान समजून घेता, सपोर्ट करता, त्याबद्दल खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि असाच इथनं पुढेही छान सपोर्ट करा आणि आपली फॅमिली खूप छान अशी मोठी होऊ दे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी पुन्हा तुम्हाला पापड उचलून दाखवलेला आहे आणि अशा प्रकारे मी कापडावरती टाकलेला आहे. तर आज तुम्हाला ना भरपूर सारे पापड मी इथं थोडेसे करून दाखवलेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्हीही करा, कसे झाले ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने आहे ना पूर्ण असे उचलून अशा पद्धतीने कापडावर टाकायचे. तर हे चिटकलेलंच होतं, पाईपला निघतच नव्हतं. बघा आता व्यवस्थित असं निघलेलं आहे आणि सर्व पापड आपले इथं करून झालेले आहेत. हे ना दुसऱ्या भागात केलेले पापड सगळे असे वाळत आहेत आणि जे आधी केलेले आहेत ना ते परातीत मी तुम्हाला दाखवते की अशा प्रकारे आहे ना मी एकावर एक एकावर एक ठेवलेले आहेत सुकत. तर चला आपण पापड भाजून पाहूया. तर इथं पाहू शकताय दोन पापड मी भाजून दाखवत आहे चैतन्याला आणि मला. तर तळून आधी गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले होते, तर म्हटलं चला आता भाजून दाखवूया. तर ह्याला फोड किती छान येत आहे तुम्ही स्वतः पाहू शकता इथं. तर अशा पद्धतीने आहे ना मी थोडं भाजत होते हातात घेऊन, पुन्हा आहे ना अशा पद्धतीने जिथं भाजलं नाही तिथं भाजत होते आणि दोन्ही पापड छान असे भाजून झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.